आज आपण गेवराई येथील तहसील कार्यालयावर आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की गेल्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी गेवराई तालुक्यातील जी लाभार्थी आहेत संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे असे विविध जी लाभार्थी आहेत त्या ठिकाणी अफाट गर्दी झालेली आहे. आणि यांच्या या ठिकाणी गर्दी होण्याचं कारण काय आहे, काय कामं यांचे होणे बाकी आहे, आपण या ठिकाणी सविस्तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण पाहत आहोत, या ठिकाणी असे उन्हाळ्याचे दिवस आहेत, तहसीलला पाण्याची पिण्याची सुद्धा सोय केलेली नाही. गेवराईचे जे कर्तव्यदक्ष अधिकारी ज्यांना आपण म्हणतो तहसीलदार, तहसीलदार आता 12:30 वाजलेले आहेत, तहसीलदार या ठिकाणी सुद्धा नाही आहेत. यामुळे या लोकांचे कामं होणार आहेत का नाही होणार आहेत आणि हे लोक किती दिवसापासून या तहसीलला येत आहेत, या लोकांचे काय कामं अडलेले आहेत, किती कर्मचारी या ठिकाणी काम करत आहेत, रोजचे किती लोकांचे कामं होत आहेत, आपण या ठिकाणी सविस्तर या लोकांशी आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
सुरेखा भवार.
राहणार कुठं आलेत?
राजपिंपरी.
बरं, काय काम आहे तहसीलला?
हे सासऱ्याची पगार लावायची.
बरं, किती दिवसापासून येतात तुम्ही?
8 दिवस झाले तर.
मग भेटले का अधिकारी, भेटतात का?
नाही भेटले अजून.
मग आता कोणाची भेट झाली?
अजून कोणाचीच नाही झाली.
बरं बरं बरं.
कोणाचीच नाही झाली अजून.
सकाळी किती वाजता आलात तुम्ही तहसीलला?
8 वाजता आलेलो तर.
बरं बरं बरं. पाणी वगैरे भेटते का तहसीलला आलो, पाण्याची सोय आहे का?
नाही नाही, पाण्याची सोय नाही, काही नाही.
मग तुम्हाला कर्मचारी अधिकारी कोणी भेटले नाही, कोणी बोलले नाही, काय नाही, काय नाही?
काहीच नाही, कोणीच नाही भेटलं अजून.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना, नाव.
सुमन.
राहणार कुठे आलेत?
गेवराईचेच येतो.
बरं बरं. काय काम आहे तहसीलला?
पगारीसाठी आलेले आहेत.
पगारीसाठी? पहिली पगार भेटत नव्हती का?
पगार भेटती, पण आता पडले नाहीत आतापर्यंत.
हां, पगार आली नाही? किती दिवसापासून नाही आली?
आता समजा 5-6 महिने झालेत नाही आले आता.
बरं बरं. काय म्हणते कर्मचारी, काय म्हणले तुम्हाला?
काय म्हणते आता भेटत नसते वतन.
भेटच होत नाही. किती दिवस झाले तुम्ही आता तहसीलला?
आम्ही 8 दिवस झाले तिथं.
8 दिवस झालं. आज किती वाजता आला सकाळी?
सकाळी 8 वाजता आलेले.
बरं बरं. आता 12:30 वाजून गेलेत, कोणाची भेट झाली नाही का?
नाही नाही.
उन्हाळ्याच्या दिवसात पाणी वगैरे काय भेटतंय का तहसीलला काही?
बाटल्या आणावं लागतात ना
विकतची. आता किती वाजेपर्यंत थांबणार तहसीलला?
आता काम झालं की जाणार.
बरं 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 बरं. तुमचं काय नाव आहे?
आमचं काय आज दिवाळीपासून पगार नाही, काही नाही. आज 3दा कागद दिले तरी अजून येईना.
कशाची पगार आहे तुम्हाला?
आमची हे याचे विधवाबाईची.
बरं बरं.
हा.
बरं बरं. किती दिवस झाले चक्रा मारतात तहसीलला?
हा, 4 रोज झालेत.
बरं.
हा.
आज किती वाजता आला सकाळी तहसीलला?
सकाळी 7ला आलो आम्ही.
बरं बरं.
हा.
भेट झाली नाही का मग कोणाची?
नाही.
कोणाचीच भेट नाही?
भेट नाही झाली. आता कागद दिले, ते म्हणले उद्या या. मग अजून गरीब माणसानं काय करायचं?
बरं बरं.
होय, ह्या बाईला दिसत नाही. होय.
दिवाळीपासून त्या बाईला पण पगार नाही, तिला कोण नाही, ते आमच्या जवळ ती करून खाती.
बर बर मग आता आता काय कर्मचारी काय बोलले तुम्हाला?
हा. कुठे काहीच नाही बोलले, म्हणते उद्या या. आज 4 दिवस झाले आम्ही कागद आणून टाकतो. होय, मग कवर येड्या घालायचे, आम्हाला जवळ यायला लागतं का? होय. हा, डबल डबल कागद घेते ती, हे नाही झालं ते नाही झालं. गरीब माणसाला काय येत असतं, म्हाताऱ्या माणसाला. होय.
ह्याच्या अगोदर दिले होते का कागदपत्र?
हा.
बर.
दिलेले आहेत ना तिथं.
पुन्हा मागितले कागद?
मागितलं, ते म्हणतात उद्या या. मग काय करायचं आता? ह्या बाईला दिसतं का बाबा?
काय नाव आहे तुमचं?
आशा बाई.
आशा बाई.
राहणार कुठे आले?
सुशी.
सुशी वडगाव. बर बर. काय काम आहे तुमचं तहसीलला? काय काम काढलंय?
ते पगारासाठी.
बर बर. पगार भेटलीच नाही का? भेटत होती. बर बर बर. मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
पगार यायची काय म्हणणे?
पगार यायची म्हणून काही नाही.
बर बर. कागदपत्र कुणाकडे दिलेत?
इथं साहेब.
ते दिले ना आता.
बर, मग काय म्हणले ते?
काही नाही, उद्या या.
किती दिवस झाले चक्रा मारतात तहसीलला?
आज 4 दिवस झाले.
4 रोज झाले इथं.
बर बर.
ते कागद नाही, ते कागद नाही.
तुमचं काय नाव आहे?
राजकोरबाई पौळ. राजकोरबाई पौळ.
राहणार कुठे आले?
सुशी वडगाव.
काय काम आहे तुमचं?
राजकोरबाई.
काम काय आहे तहसीलला?
तहसीलला काय हे कागदासाठी.
कशाचे कागद आहेत?
पगाराचे.
पगार भेटला नाही का इथून मग?
नाही ना, किती झालं आम्हाला पगार नाही.
बर बर. मग आता काय भेट झाली का त्यांची?
नाही ना, आगे कागद घ्या ना तर.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात गर्दी आहे, माघारी जा, माघारी जा ते.
बर बर बर. किती दिवस झाले येतात तहसीलला?
आता त्या बाहेर आलो तर आता आलो तो, आता महिना झाला आलतो तर अजून आलो.
बर.
आणि असं आहे बाय, मग बघा बरं वनाच्या.
आता किती वाजेपर्यंत थांबणार तहसीलला?
आता काय माहित आता हे कागद काय केले की काय.
हां हां बर. तुमचं काय नाव आहे मावशी? तुमचं काय नाव आहे?
यमुनाबाई.
राहणार?
सुशी. सुशी.
सुशी वडगावचे. बर बर. काय काम आहे?
पगारासाठी.
कुणाची पगार? कुणाची पगार आहे?
मायावालीच पगार आहे.
तुमची?
हा.
पहिली भेटत नव्हती का?
भेटत होती, 2-3 महिने झाले भेटलीच नाही, त्या दिवाळीपासून नाही.
आणि मग काय कागदपत्र घेऊन आलात का?
हा.
मग काय म्हणले तुम्हाला?
ते मग ते आता आज जरा उशीर झाला, परा दिवशी या.
हां.
हा, आता कुठं काय मागते बायनं मागते तर काय आता मग.
बर. काय नाव आहे बाबा तुमचं?
लक्ष्मण केरू आलो.
राहणार कुठे आलेत?
राजपिंपरी.
बर बर. काय काम आहे तहसीलला?
हा, पगारासाठी आलो.
बर बर.
हा.
कशाचा पगार आहे?
हे चरण बाळाचा.
इथून मागं भेटला नाही का?
हा, मागं भेटला, पण आज दिवाळी बसून नाही.
बर बर.
हा.
मग काय कशामुळे नाही भेटत म्हणले?
आता कागद दिलेच, पण ते म्हणले फोन करू तुम्हाला.
कोण म्हणलं फोन करू म्हणले?
ते कागदवाला.
बर बर.
हा.
बर बर.
हा.
किती दिवसाला येतात तुम्ही तहसीलला?
मी गेल्या हप्ते आलतो, आता आजही आलोय.
बर, मग?
हा, ते बोला ना, ते म्हणते बाहेर व्हा, बाहेर व्हा.
बर बर. तर आपण बघत आहोत या ठिकाणी तहसीलचा कशा प्रकारे कारभार आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. महिला आहेत, पुरुष आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची पिण्याची पाणी सोय नाही. आपण या ठिकाणी बघूयात. काय नाव आहे तुमचं? माझी नाव सांगा, नाव.
कमल कमल टाकले.
हा, राहणार गाव कोणतं आहे? गाव नांदर.
नांदर.
कशाला आला तिथं तहसीलला? काय काम काढले?
हे कागद पगार नाही आहे ना आमची.
पगार आहे ना? पगार पहिली येत होती का?
येत होती ना.
मग बंद झाली का?
हा.
मग आता काय म्हणते साहेब लोक?
कागदपत्र द्या म्हणून सांग ना.
ऐकू येतं का? ऐकू येतं का?
येतं ना.
बर बर, ठीक चालेल.
पगारी बंद झाला ना साहेब, आमच्या गरीब माणसं आहे.
कशासाठी, कशाचे कागद आहेत?
पगारसाठी असं लेका बाळा काही करीत नाहीत ना, सांभाळत नाहीत, वावर नाही, काय नाही, त्याच्यामुळं आलो पगार.
पगार इथून पाठीमाग कधी भेटला नाही का?
नाही नाही भेटलं. पुढं
बंद झाला का पगार?
2 महिने झालं.
पगार बंद झालेला 2 महिने झाले.
हा हा.
बरं, कशामुळे बंद झाला म्हणले?
कोणाच ठाऊ आता, मग हे कागदपत्र करायला लागलेत ना आता. हा, तीन चार कागद दिले.
हा.
तरी माणसाचं बी.
बरं, आता काय म्हणले? भेट झाली का तुमची?
नाही ना झालं, बोलत नाहीत.
बर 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 बर.
बोलायला लागले त्या म्हणतात तुम्ही इथं येऊ नका, चला व्हा बाहेर.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा अगोदर.
लक्ष्मीबाई कानाडे.
राहणार कुठे आलेत?
साठानगर, आपाच्या बंगल्या पसरली मी.
बर बर, काय काम आहे तहसीलला? काय काम आहे?
काय काम आहे? पगार झाली ना, किती 3 महिने झाले एका कागद पगारच नाही. त्यांनी साहेब लोक काय म्हणतात, अगं चला व्हा बाजूला. यांना मला ह्या का ह्या का ह्या का ह्यो.
कोणते साहेब बोलले तुम्हाला असे? काय बोलले तुम्हाला? काय बोलले ते?
चल बाजूला, तू कोणच मला माहिती नाही, चल.
बर बर थांबा थांबा, इथं बोला बोला.
ह्या का ह्यो इथं बसलेला, ह्या का ह्यो म्हणलाय.
हा, किती दिवस झाले तुम्ही तहसीलला येत आहेत?
आज 3 महिने झाले, का 3 महिने हे कागद घेऊन या का.
नाही नाही, तहसीलला कामासाठी किती दिवसापासून येत आहेत तुम्ही?
3 महिन्यापासून, 3 महिन्यापासून आहे.
आज सकाळी किती वाजता आलतात?
आज सकाळ 7 वाजल्यापासून येऊन बसले नंबराला मी.
बर बर, काय कागदपत्र दिलेत का तुम्ही त्यांच्याकडे?
कागदपत्र दिले तर आधी ह्या का पगार नाही, ह्या काही बघा नाही करून घ्या.
नाही, मग आता कागदपत्र दिल्यावर काय बोलले तुम्हाला अधिकारी? काय बोलले?
काय ते काय बोललेच नाही. तर ह्या फॉर्म दिला, कागदपत्र दिल्यावर आम्हाला ह्या काय ह्यो.
तुमचं काय काम आहे? तुमचं काय काम आहे तहसीलला? काय काम आहे तुमचं?
हे तहसीलचं हेच काम आहे.
हा?
हे तहसीलचं हेच काम आहे.
काय काम आहे? काय काम काढलंय?
पोरी आहेत माझ्या, त्यांना पगारी दिवाळीपासून नाही.
ठिकाणी बघत आहोत आपण, तुफान गर्दी झालेली आहे या ठिकाणी. कोणत्याही प्रकारचे नियोजन नसल्यामुळे तहसीलला अंदागोंदी कारभार या ठिकाणी सुरू झालेला आहे. या ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. या ठिकाणी खूप असे वयस्कर या ठिकाणी वृद्ध या तहसीलला गेल्या अनेक दिवसापासून येत आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, पाणी नाही. एखाद्या वृद्ध व्यक्तीचं जर या ठिकाणी जीवाचं बरं वाईट झालं तर ह्याला जिम्मेदार कोण असणार आहे आणि ह्या ठिकाणी कशामुळे गर्दी आहे, आपण त्या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी आत्ताच गेवराईचे कर्तव्यदक्ष अधिकारी आपण ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे असे सोनवणे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी बघत आहोत, दुपारचा 1 वाजलेला आहे. तुफान गर्दी या ठिकाणी असताना या ठिकाणी तुफान गर्दी झालेली आहे. मात्र या टेबलवर कोणताही अधिकारी कर्मचारी नसल्यामुळं आणखीन या ठिकाणी गोंधळाचं वातावरण तयार झालेलं आहे. आपण बघत आहोत, प्रत्यक्षात कागदपत्राचा अफाट ढिगारा पडलेला आहे. कर्मचारी या ठिकाणी टेबलवर नाही आहेत. या ठिकाणी आत्ताच गेवराईचे आपण ज्यांना करतो दक्ष अधिकारी म्हणून ओळखला जातो, सगळा तालुका पाहत आहे, असे नायब तहसीलदार सोनवणे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोनवणे साहेब, नेमकी गर्दी कशामुळे आहे, नेमके या लोकांचे काय काम आहेत?
या ठिकाणी DBTसाठी सर्व आलेले आहेत आणि बऱ्याच जणांची DBT यापूर्वीच झालेली आहे, तरीसुद्धा शेजारचं बघून सर्व येत आहेत. आणि काहींचा गैरसमज आहे की OTP झाला तरच आपलं काम सक्सेस झालं आहे, पण तसं नाही आहे. वस्तुतः ज्यांचा मोबाईल क्रमांक असेल, त्यांचा आधार बँकेच्या याला जोडलेला आहे, ज्यांची KYC झाली आहे, तर OTP हा फक्त ऑप्शन म्हणून आहे. पण केवळ OTP आला नाही म्हणून तीन तीन वेळेस पुन्हा पुन्हा येऊन लोक गर्दी करतात. आणि माझं तर आव्हान राहील सर्व लोकांना की आपण इथे तहसीलमध्ये गर्दी करू नका. उन्हाळ्याचे दिवस आहेत. आम्ही पूर्ण महसूल मंडळनिहाय याचं नियोजन केलेलं आहे. पण आताही आमचे सर्व, आपण जे म्हणालात की इथे कोणीच नाही आहेत, इथे सकाळपासून आमचे कर्मचारी बसलेले आहेत, पण लोकांनी बिलकुल शिस्तीचं पालन करत नाही आहेत. सर्वजण मध्ये घुसून हे करतायत, काम करू दिलं जात नाही आहे आणि तो टेक्निकल इश्यूसुद्धा येतो आहे. तीन तीन वेळेस साईट बंद पडते आहे. आम्ही समजून सांगतो आहे, पण कुणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. मी सर्वांना आवाहन करतो की फक्त गेवराईचे जे असतील ते इथे थांबावेत. आम्ही खेड्यातली लोकं जे असतील, वयोवृद्ध आहेत, अपंग आहेत, यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही सर्कल वाईज कॅम्पचे आयोजन केलेले आहेत आणि अतिशय यशस्वीरित्या आपले कॅम्प यशस्वी झालेले आहेत. उमापूर सर्कल असेल, तुमचा तलवाडा सर्कल, जातेगाव सर्कल, शिरसदेवी सर्कल हे आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. आणि आता सध्या आज आणि उद्या धोंडरा इथे आपला कॅम्प चालू आहे, सद्यस्थितीत चालू आहे. पण आम्ही वारंवार लोकांना आवाहन करतो, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यांच्या डोक्यात OTP एवढंच आहे. पण मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की OTP हा ऑप्शनल आहे. आपल्याला OTP आला नसेल तरीही आपलं पेमेंट कुठेही जाणार नाही आहे. गव्हर्नमेंट आपल्याला पूर्ण थकबाकीसहित पेमेंट टाकणार आहे. त्यामुळे कुणीही शंका बाळगू नये किंवा कुणीही घाबरून जाऊ नये की आपल्याला OTP आला नाही. आणि त्यांचं झालं आहे असं सांगितलं तरी वयोवृद्ध लोक तीन तीनच इथे गर्दी करतात. वस्तुतः पूर्वी आपण इथे बिल करायचो, इथून आपण त्यांच्या खात्यावर पाठवायचो, पण आता DBT म्हणजे डायरेक्टली आपल्याला वरून त्यांच्या आधार बेसिसवर पेमेंट पडणार आहे. मी पुन्हा एकदा नागरिकांना आवाहन करू इच्छितो आपल्यामार्फत, आपल्या लोकप्रिय चॅनलच्या मार्फत, की आपणसुद्धा लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवावी की उन्हाळ्याचे दिवस आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, अपंग लोक आहेत, त्यांना काही त्रास होऊ नये, उन्हाचा काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही नियोजन केलेलं आहे महसूल मंडळाला. मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो आहे सर्वांना, कृपा करून इथे गर्दी करू नका. इथे आमचे सर्व जर आपण जे म्हणालात की नियोजन नाही आहे वगैरे, नियोजन आमचं खूप चांगलं आहे. इथले जे आमचे अव्वल कारकून आहेत पूर्णे, आमचे जे तंत्रसहाय्यक आहेत, टेक्निकल ऑपरेटर आमलेकर आणि आमचे दोन कोतवाल आम्ही सर्कलला पाठवलेले. आजही आपण धोंडराईला जावा, तिथे तिथे आमचा कॅम्प चालू आहे. तसाच आज आणि उद्या धोंडराईला कॅम्प आहे आणि ज्या ज्या ठिकाणी कॅम्प होणार आहे त्या ठिकाणी आम्ही तलाठीमार्फत गावात दौंडी देणार आहोत की आपल्या ह्या ठिकाणी आज कॅम्प आहे. विनाकारण आपणही लोकांना आवाहन करा की इथे गर्दी करून स्वतःचा अमूल्य वेळ वाया घालू नका. उन्हाळ्याचे दिवस आहे, आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. धन्यवाद.
पण या ठिकाणी आता सकाळी सकाळी 8 वाजल्यापासून ग्रामीण भागाचे लोक आलेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, वयोवृद्ध लोक, साधं तहसीलला पाणी पिण्याची व्यवस्था नाही. जर एखाद्या माणसाचं बरं वाईट झालं त्याला जिम्मेदार कोण असणार आहे?
नाही, पाणी पिण्याची व्यवस्था नाही असं नाही आहे, पाणी पिण्याची व्यवस्था आहे, पण आपणच बघा ना, लोकांना आम्ही 3 वेळेस आवाहन करतो पण कुणी शिस्तीत येत नाही. आपण इकडे कॅमेरा फिरवा, हे सर्व एकदम इथे गोळा झाल्यावर काम कसं करायचं? आम्ही खिडकीतून फॉर्म घेतो आहे, त्यांच्याही काय मर्यादा आहेत. साईट बंद पडल्यानंतर काय करणार ना ते, आपण सांगावं याबाबत. पाण्यात
पण अशी शिस्त नाही आहे लोकांना, असं आवरण्यासाठी कर्मचारी नाही आहेत, गर्दी तुफान झाली आहे म्हणून म्हणलो.
बरं का, तुफान गर्दी झालेली आहे. मी तेच आवाहन करतो ना, तहसीलला आपण गर्दी करू नका, आपण सर्कलला येतोय, त्यांना त्रास
जर हेच आव्हान जर आपण बाहेर उभा राहून जर केलं असतं तर लोकांना समजलं असतं ना.
नाही नाही केलेला आहे. इव्हन दो यापूर्वीसुद्धा आपल्या दुसऱ्या न्यूज चॅनलनी सुद्धा माझी एक बाईट घेतली होती, त्यामार्फत आम्ही बऱ्याचशा ठिकाणी आम्ही सर्कलनी आहे ते प्रसारित केलेलं आहे. इव्हन दो आम्ही तलाठीमार्फतसुद्धा गावोगाव पोहोचवलेले आहे की कृपा करून आपण तहसीलला जाऊन गर्दी करू नका, आपला वेळ वाया घालवत नका, उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्या गावातच सर्कलच्या ठिकाणी कॅम्प होणार आहे.
धन्यवाद साहेब.
मी सांगितलं म्हणून तुम्ही पुन्हा आलात. ऐका ऐका ऐका, OTP ऐका ऐका, OTP आला नाही म्हणून आलात ना तुम्ही?
ते सर म्हणले होते ना मला, माझ्याकडे नंबर, माझा नंबर बी नाही घेतला, थंब बी नाही घेतला, फक्त फॉर्म घेतला ना असा थप्पीला फेकून दिला.
ऐकून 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 घ्या, ऐकून घ्या, फेकून दिला नाही हो, फेकून दिला कशाला म्हणतात?
म्हणजे असं साईडला ठेवला. आता आमची गावरान भाषा.
हो सेव, अहो ऐका ना तुम्ही, हे बघा, जरी गावरान भाषा असेल ना त्याचा अर्थ वेगळा निघतो ना, तुमचा फॉर्म फेकून दिला असा अर्थ होतो ना.
मग आता आम्हाला एवढं कळत असतं आम्ही एवढी गर्दी केली असती का?
असं नाही करू नका, माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुमचा फॉर्म घेतलाय ना ते भरला जाईल.
हा, सकाळी 8 वाजल्यापासून माझी ही ह्या हप्त्यात 2 तारखेपासून ही तिसरी चक्कर आहे, तरी पण काय म्हणते तर की फॉर्म भरूनच घ्यायचा
हो ना, तेच सांगतोय ना मी. अहो तुम्ही ऐका, तुम्ही तेच सांगतोय मी, येऊ नका, चक्रा मारू नका. एकदा फॉर्म दिलाय ना त्याचा होईल. OTP नाही आला तरी काय प्रॉब्लेम नाही, तुमचा आधार जोडलेला आहे ना बँक खात्याला, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला, तुम्ही जात आहे.
नाही ना? हा नाही ना, होईल ना मग?
हो झालंय तुमचं, झालं,
ठीक आहे. एवढं दाखवा म्हणले, मी कागद दिलेले आहेत, 8 दिवस झाले.
दिलेले आहेत ना, आता द्यायची गरज नाही.
हा, हे दाखवा म्हणले त्यांना.
काही दाखवू नका मावशी, कागद दिले कशाला चक्रा मारताय तुम्ही? स्वतःचा वेळ वाया घालवताय, आमचाही वेळ वाया घालवताय. जावा जावा,
ते OTP नाही आला याचा.
काही आवश्यकता नाही. OTP optional आहे, म्हणजे OTP आलाच पाहिजे असं काही नाहीये. तुमचा आधार जोडलेला आहे ना बँक पासबुकला, हा मग तुम्हाला OTPची गरज नाही, तुम्ही जा, विनाकारण वेळ वाया घालू नका.
हा आधार आहे.
तुम्ही दिलाय ना फॉर्म, तुम्ही
फॉर्म दिला, DBT केली, सगळं झालं,
झालं, मग कशाला येताय हो चक्रा? तेच तर होतं ना काका, फॉर्म देऊन पण असं वाटतं की OTP आला नाही म्हणून इथे चक्रा मारतायत.
पण ते पगार जमा नाही झाली ना.
पगार होईल जमा, तुम्ही काय काळजी करू नका, पगार इथून होत नाही, ती DBTला डायरेक्टली पडेल. पगार कोणाचाही वाया जाणार नाही. ज्यांची DBT झाली त्यांना पगार अवश्य येणार.
DBT केली, परत तुमचं ते हे बी केलं, मोबाईल हे बी केलं.
हो ना काका, तेच सांगतो. अहो तरी चक्रा मारू नका, इथे चक्रा मारून उपयोग नाही, इथून बिल होणार नाही आता इथून पुढे.
हां.
तुमचं DBT झालंय सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला पेमेंट येणार, कृपा करून तुम्ही
तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहेत अपंग प्रहार संघटनेचे, काय मत आहे आपल्या या कामकाजाविषयी? आज तुफान गर्दी आहे तहसील कार्यालयामध्ये. कोणी म्हणते आमचे कागदपत्र घेत नाहीत, कोणी म्हणते घेतले, परत डबल मागतायत. तुफान गर्दी आहे. तहसीलविषयी आपलं काय, कामकाजाविषयी काय मत आहे आपलं? नाव सांगा आपलं आणि पद सांगा आपलं.
मी पठाण सरफराज, दिव्यांग विकास फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे. हे इथं आज म्हणजे आज 4-5 महिन्यापासून असाच हे कारभार चालू. रोज अपंग लोक, वयोवृद्ध हे रोज येत आहेत. आणि सुरुवातीला त्यांनी काय केलं आहे का फक्त ते DBTचे फॉर्म घेतले, त्यात रजिस्ट्रेशन केलेलं नाही आणि आता ते सगळे लोक एकट्टेच यायला लागलेत, त्याच्यामुळं गर्दी व्हायला लागली आज.
नाही, साहेबांनी तर आव्हान केलं आहे की प्रत्येकाच्या सर्कलमध्ये त्यांचे कर्मचारी जाणार आहेत, तरी पण या ठिकाणी गर्दी होते. तुम्ही सुद्धा लोकांना आव्हान करायला पाहिजे तुमच्या संघटनेच्या माध्यमातून.
केलेलं आहे, आम्ही पण आवाहन केलेलं आहे, परंतु जेवढं फास्ट काम तेवढं 6 महिन्यापासून हे काम चालू आहे, तर एवढं कामाला गती नाही आहे. उन्हाचे दिवस आहे, फक्त सर्कलमध्ये 2-4 गावं होते तर लगेच ते कर्मचारी परत येत. म्हणजे एका सर्कलमध्ये 12-12, 15-15 गावं आहे, ते एक दिवसात होत नाही.
तर पण ते तर म्हणतात ना सगळ्यांना लाभ भेटणार आहे.
पाहिजे, यंत्रणा वाढवायला पाहिजे तर काम फास्ट होईल. 6-6 महिन्याचे पेमेंट थांबलो अपंगाचे जागा थांबलेले आहे ना. ते साहेबाचं म्हणणं असं आहे का 80-90% लोकांचे पेमेंट पडलेलं आहे, पण तसं काही झालेलं नाही आहे. म्हणजे गाव आपल्या शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये बऱ्या दिव्यांगांना मी विचारलेलं आहे फोन करून, तर त्यांनी अजून काही पेमेंट पडलेलं नाही आम्हाला 5-5, 6-6 महिन्याचं. तर अजून
बरं, आता जी काय कामकाज चालू आहे तहसीलचं, याविषयी काय थोडक्यात मत काय आपलं? आता ही जी दिसती परिस्थिती आपल्याला, याविषयी काय मत आहे आपलं?
माझे असं आहे का साहेबांना आहे का एक टेबल जे आहे तर इकडचा एक रजिस्ट्रेशनसाठी ठेवा आणि बाकीचे 2 टेबल जे आहे
आम्ही एक रजिस्ट्रेशनसाठी आणि 2 व्हेरिफिकेशनसाठी ठेवलेले आहेत. आम्ही माणसंही वाढवलेले आहेत. आम्ही दुसऱ्या डिपार्टमेंटला जे कर्मचारी आहेत आमचे तहसीलचे ते सुद्धा इथे बसवलेले आहेत. जनतेचा कुठलाही त्यांना त्रास होण्याची परिपूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि यांचं माननीय महोदयांचं जे म्हणणं आहे की एका दिवसात सर्कल होत नाही, मान्य आहे, एका दिवसात सर्कल होतच नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक सर्कलला 2-2 दिवस देतो आहे आणि सकाळी लवकर जाऊन उशिरापर्यंत थांबून आमची लोक ते काम करून घेत आहेत.
तर या ठिकाणी जे गेवराईचे जे कर्तव्यदक्ष अधिकारी ज्यांच्याकडे आपण पाहिलं जात आहे, या ठिकाणी सोनवणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी त्यांनी या जी लाभार्थी आहेत लाभार्थ्यांना त्यांनी आव्हान केलं आहे, या ठिकाणी गर्दी करू नका, प्रत्येकाच्या गावामध्ये सर्कलमध्ये कर्मचारी येणार आहेत आणि त्या सर्कलमध्ये त्यांचं काम करणार आहोत आणि सगळ्यांना याचा लाभ जो आहे तो लाभ यांना मिळणार आहे. यामुळे त्यांनी असं आव्हान केलेलं आहे या ठिकाणी की गर्दी करू नये म्हणून. मात्र या ठिकाणी तहसीलचं जे कामकाज आहे या ठिकाणचा जरा सावळा गोंधळ आहे. या ठिकाणचे जे तहसीलदार संदीपजी खोमणे आहेत ते या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे या ठिकाणी कर्मचाऱ्यामध्ये सारा सावळा गोंधळ दिसतोय. आपण बघत आहोत तहसीलच्या या कार्यालयामध्ये कशा प्रकारे गर्दी आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोकांना या ठिकाणी पाणी पिण्याची सुविधा नाही.
वयोवृद्ध लोक सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत या ठिकाणी काम होईल या आशेने थांबतायत आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी गर्दी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण बघूयात या ठिकाणी काय काम आहे तुमचं तहसीलला?
हा, तहसीलला आम्ही आलो, आम्हाला OTP घ्यायला सांगितलेला आहे.
हां हां
त्यासाठी इथं आलो, पण ते काय इथं सगळा अंदाधून कारभार आहे या तहसीलचा. इथे एकतर तहसीलदारने पाण्याची सुविधा काही केलेली नाही आहे. इथं गोरगरीब लोक आम्ही इथं येऊन नुसतं बिगर पाण्याचे सकाळी 8 वाजल्यापासून बसलेलो आहे तिथं आणि तरीसुद्धा आमचे नंबर घेत नाहीत. हे नुसते सगळे वशिलीबाजी चालू आहे तिथं, पूर्ण एजंट लोक चालू आहेत बाहेर इथं, एजंटवर चालू आहे सगळं इथं.
म्हणजे काय पैसे वगैरे मागतात का इथं?
बाहेरून सगळं त्यांचे एजंटवर चालू आहे सगळं. आणि आम्हा गोरगरिबाला नुसतं नंबरला उभा राहून बी इथं काही आम्हाला वाव भेटत नाही इथं.
कोण सांगितलं तुम्हाला OTP इथं भेटणार आहे असं?
आम्हाला सगळे सगळे सांगतात की बाबा तहसीलला या, तिथं तुम्हाला मोबाईल नंबर हे देऊन OTP घ्यावा लागेल असं सांगतात. 2-2 महिने झाला पगार टाकले नाही ते तहसीलने आमच्या. त्यासाठी आम्ही चक्र घालतो, 3-3 चक्र झाल्या, एका एका चक्राला 150 रुपये खर्च येतो, 500 रुपये गेले आमच्या ह्याच्यात.
कोणतं गाव आहे आपलं? गाव कोणतं आहे?
कराडगाव.
बरं बरं. किती दिवसापासून येतात तहसीलला?
आज चौथी चक्कर आहे ही.
आज किती वाजता आला तहसीलला?
आज सकाळी इथं 8:30 वाजता आलेलो.
बरं बरं.
8:30 वाजल्यापासून पाणी नाही प्यायला इथं, पाणी सुद्धा काय सोय नाही तहसीलदार साहेबांनी केली इथं काहीच. असा अंदाजून कारभार चालू आहे या शासनात सगळा.
मग भेटले का आता अधिकारी कर्मचारी भेटले?
कुणीही भेटत नाही इथं. फक्त हे हे याच्यावर तिथे गोरगरीब माणसं आम्ही लाईनला उभं राहतो, एकामेकाला ढकलाढकली करते, चंगराचेंगरी होती. मी अपंग माणूस आहे, मला एका साईडला उभं राहिलो, मी चालता येत नाही, कुणी धक्का द्यायला तर पडतोय मी. आणि अपंगासाठी अपंगासाठी कुठलीही यांनी वेगळी वेगळी फॅसिलिटी लावलेली नाही.
तुमचं काय नाव आहे?
यांनी तहसीलदार साहेबांनी लावा अपंगासाठी वेगळं लाईन लावा, कुठलंही काही लावलेलं नाही आहे ती लावा.
नाही, ते तर म्हणतात आता की आम्ही प्रत्येकाच्या गावात जाणार आहे, सर्कलमध्ये येणार आहे, तिथं काम होणार आहेत आपले.
असं त्यांनी सांगायला पाहिजे, इथं बोर्ड लावून द्यायला पाहिजे तुमच्या गावात येणार आहेत म्हणून. आम्ही चक्र हाणायचो नाहीत ना.
तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत, या ठिकाणचे जे नायब तहसीलदार सोनवणे साहेब म्हणतात आम्ही प्रत्येकाच्या सर्कलमध्ये जाऊन काम करणार आहोत, त्यांचं बरोबर आहे. मात्र या ठिकाणी जी लाभार्थी आहेत, लाभार्थ्यांना हे मॅसेज त्यांच्यापर्यंत गेलेला नाही आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नोटीस नसल्यामुळे लोकांच्या या ठिकाणी तुफान गर्दी झालेली आहे. या ठिकाणी खरं तर तहसीलने या ठिकाणी बोर्ड लावणं गरजेचं होतं. कोणत्या वारी कोणत्या सर्कलला यांचा काम राहणार आहे त्या त्या ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी उपस्थित राहिले असते. मात्र कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी सूचना न दिल्यामुळे या ठिकाणी अचानक या ठिकाणी तहसीलला गर्दी निर्माण झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये असा या गेवराई तहसीलमध्ये सावळा गोंधळ सुरू झालेला आहे. कर्मचारी नाही आहेत या ठिकाणी आणि कामही होत नसल्याचे या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पाहत आहोत. या ठिकाणी आपण बघूयात, या ठिकाणी एक आता एक वृद्ध आहेत या ठिकाणी. मामा, काय नाव आहे तुमचं?
सुखदेव.
राहणार कुठले?
भेन टाकली.
बरं बरं. कशाला आलात तुम्ही आज तहसीलला?
हे घेऊन आलो तर घ्या.
कशाचे कागद आहेत?
पगारीचे. पगारीचे.
पगारीचे?
हो.
पगार भेटला नाही का तुम्हाला पण?
नाही मिळाला.
बर बर बर. आणि तुम्हाला कसं काय इथं यायचं सांगितलं तहसीलला? कोणी सांगितलं?
हे काय आलेच ना सगळे.
नाही, साहेब म्हणतात आम्ही तुमच्या गावाकडे येणार आहे, तुम्ही तहसीलला कशाला आलात? तुम्हाला माहीत नव्हतं का?
नाही ना माहिती, असं इकडे यायची काय गरज आहे?
किती दिवस झाले तुम्ही आता तहसीलला?
आजच आलोय.
बर बर. मग भेटले का आता साहेब, भेटले का?
नाही भेटले.
हां हां. तुमचं काय नाव आहे?
माझं कचरो गोपीनाथ शिंदे.
राहणार कुठे तुम्ही?
भेंटाकळीचे.
बर बर बर. किती वय किती तुमचं?
माझं वय लय मोठं आहे, आधार कार्ड.
बर बर बर. काय काम काढलं तहसीलला, काय काम काढलं तुम्ही?
तहसीलला काम म्हणजे हे आता हे पगारीसाठी आलो.
पहिल्यांदा नाही भेटला पगार?
नाही भेटला अजून.
बर बर.
हो.
मग आता झाली का भेट, झाली का अधिकारी कर्मचारी?
अधिकारीची भेटच नाही, हे सारी गर्दीच आहे.
नाही, ते म्हणतात आम्ही सर्कल वाईज आमचे कार्य हे होणार आहेत.
पण तिथे बी गर्दाचं आहे निस्तान, काय करायचंय?
तिथे येणार आहेत ते, गावाकडे येणार आहेत त्यांचे कर्मचारी.
गावाकडे येत नाही, सरकारला येतील.
हा हा.
शिरद देवीला.
मग तुम्हाला तहसीलला कोणी यायचं सांगितलं?
मग आमच्या मनाने आलो तो.
बर बर.
हो.
तुमचं काय नाव आहे?
मुरली पवार.
राहणार कुठे?
बेलगुलवाडी.
बर बर. काय काम आहे तहसीलला?
काय इथं हे कागद दिलेत, चौथी बारी आजची.
कशाचे कागद आहेत?
पगारीचे.
बर बर बर.
मग
एकदा पगार भेटला नाही का?
नाही.
बर बर.
आता
किती चक्कर आहे आता तहसीलला?
चौथी चक्कर आहे.
मग एकदा भेटले नाही का?
नाही.
बसून बसून.
काय म्हणले? नाही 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 नाही. बघा, या ठिकाणी जरी बी लाभार्थ्यांचे कामं सर्कल वाईज जरी झाले तरी देखील या लोकांना कोणत्याही प्रकारची सूचना न दिल्यामुळे तहसीलचा कसा प्रकारे कारभार चालू आहे, कशा प्रकारे कामकाज चालू आहे आणि सर्वसामान्य गोरगरीब लोकांची कशा प्रकारे या ठिकाणी पिळवणूक होत आहे. रोजंदारी बुडवून या ठिकाणी 8-8 दिवस या ठिकाणी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. बघा, काय नाव आहे तुमचं?
हातागळे.
राहणार कुठे?
गेवराई.
बरं बरं. काय काम आहे, काय काम काढले?
हे पगारीचे कागद करायचे.
हां हां.
त्यासाठी.
नवीन सुरू केलेत का अगोदर भेटत होती पगार?
अगोदर भेटत होतं.
मग बंद झाली का?
पगार नाही आले 3 महिन्यापासून.
बरं बरं. आता किती चक्कर आहे तहसीलला?
ही चौथी.
बरं बरं बरं. मग आज किती वाजता आला तुम्ही तहसीलला?
इथं 11 वाजता.
बरं बरं. पाहिलं आपण.
आम्ही सकाळी 8 वाजता आलो.
तुमचं काय काम आहे?
आम्हाला म्हणले ते OTP यासाठी थांबा. आता ते ऑनलाईन सुशी वडगाव.
तुमचं गाव कोणतं आहे? हा, हे तुम्हाला कोणी कल्पना दिली की OTP उसर थांबा म्हणून?
ते मध्ये तहसीलदार साहेब ते मध्ये थांबलेले भया, ते म्हणले OTP सांगावं लागतो. मग काम झालं. एक OTP झाला आणि 3 राहिलेत. ते तिघाचे आमचे तर ते आता हे मसाला सुरू आहे, बंदच करतात, 5-5 मिनिटाला बंद करतात आणि बसतात गप्पाने.
बरं. तुमचं गाव कोणतं आहे?
सुशी वडगाव.
बरं बरं बरं. आता साहेब म्हणतात ते आम्ही तुमच्या गावाकडे येणार आहे, तरी पण तुम्ही या ठिकाणी कसं का आलात तहसीलला?
साहेब म्हणते येणार, पण येत नाहीत ते. तहसीलचा कारभार माहीत नाही का, ते येत नाहीत काय नाहीत.
आता किती चक्कर आहे तुमची तहसीलला ही?
सातवी.
आज किती वाजता आलतात बरं तहसीलला?
8 वाजता.
मग काय झालं का, काम झालं का?
काहीच नाही.
काहीच नाही.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
बळीराम साहेबराव वाळे.
राहणार कुठे?
कांबीजी.
बरं बरं. तुमचं काय काम आहे तहसील?
इसावीचे करे पगारासाठी आलो कागद घेऊन.
बरं बरं. मग पगार बंद झालाय का नवीन सुरू करायचा आहे?
आणि बंद नाही झाला, पण लय दिवस झाले, दोन दोन बार कागद दिले तरी यायना.
बरं बरं. मग आता भेट झाली की तुमची?
नाही ना.
काय म्हणले आता? आता मग जायचं का गावाकडं?
काय करावं मग आता, इथं काही कामच होईना, उली उलीशाला बंद करायला लागली तर.
तिसरा महिना झाला माझे कागद रोज येते मी.
तुमचं काय नाव?
हरिभाऊ किसन कानडे.
राहणार कुठे?
नगर गेवराई.
बरं बरं. काय काम आहे तहसीलला?
पगारीसाठी आलो होतो.
बरं बरं.
ते साहेब अधिकारी काय म्हणतात, आज तुमची होत नाही उद्या होईल, आज नाही उद्या होईल. ते त्यांचे मोबाईल आला की ते त्यांचे इजी असतात, आम्ही येतो चकरा मारतो.
किती चक्कर आहे आता इथं?
माझी 8वी 9वी चक्कर आहे, काम सोडून जाते मला 300-400 रुपये रोज काम करतो मी.
आज किती वाजता आलता तहसीलला?
सकाळी 7:30 वाजता.
मग आता काही नंबरला वगैरे काही?
ते नंबर लावला की लेडीज घुसली की आम्हाला बाहेर काढलं.
थांबा म्हणते तर खुशाल का पाहिजे कामच करेल.
काय
8 रोज झालं सुरू आहे.
अहो, काम सोडून आम्ही चक्कर मोकार बरं, सकाळी पाणी नाही इथं, चहा नाही इथं.
मग आता काय ठरले आता?
आता काय गर्दी उद्या यामध्ये ते चालत घरी आता.
3 महिने झालं चक्रा मारतो, किती झालं आम्हाला पगारी चालू करते त्या पगारी.
काय काम आहे तहसीलला? तहसीलला काय काम काढले? काम काय तहसीलला तुमचं?
दवाखान्याची येळ आणली आता या काय करू मी? वाजल्यापासून नंबराला लागलो.
तुमचं काय नाव आहे?
नंदाबाई.
कुठं गाव कोणतं आहे?
बगेवाडी.
काय काम आहे तहसीलला? काय काम आहे?
तहसीलला काम आहे आजीच्या पगारीत, माझ्या पगारीचं आहे.
हां.
हा.
मग काय म्हणते आता साहेब, काय म्हणते?
साहेब म्हणतात हो बाहेर, हो बाहेर, आम्ही काय करणार आहेत म्हणतात. गर्दी झाली
किती दिवसापासून येतात तुम्ही तहसीलला?
4 दिवस झाले, 4 चक्रा झाले. पैसे तरी आणायचे कुठून चक्रा गणित.
आज किती वाजता आलता तहसीलला तुम्ही?
8 वाजता आलो, 8 वाजता तरी नंबर आला नाही. उन्हात आणि चक्रा आल्या, म्हातारी लिहितं बशील.
आता किती वाजले असतील मग?
आता 1:30 वाजला, बिगर अन्न पाण्याचे करणार काय तर आम्ही? आमचं होईन काय पण म्हाताऱ्या माणसाला काय करा? हा.
मग आता किती वाजेपर्यंत थांबणार तुम्ही तहसीलला?
आता जवळ तहसील उघडी आहे तवर थांबणार आहेत आणि बंद झाली की जाणार आहेत आमच्या काय.
बर बर, येऊन द्या. चला. तुमचं काय नाव आहे?
उषा.
बर बर. राहणार कुठले?
आंतरवाली पण बघवाडी आंतरवाली.
बर बर. काय काम आहे तहसीलला? काय काम काढले?
त्या पगारी नाही आम्हाला.
बर बर.
इंदिरा गांधीच्या, आम्ही नाही लाडक्यावाल्या.
बर बर.
हा.
पाहिलं आपण आता या ठिकाणी गेवराईचे जे तहसीलदार साहेब आहेत संदीपजी खोमणे या ठिकाणी आता आलेले आहेत. आपण त्यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण जाऊया त्यांच्याकडे वरती. आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत. 1:30 वाजता तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ही त्यांची गाडी आहे आणि काही वेळामध्ये आता तहसीलदार साहेब आलेले आहेत. आपण बघूयात कशा प्रकारे तहसीलदार साहेब आता या लोकांना आव्हान करतील, गर्दी कशा प्रकारे हँडल करतील, कशा प्रकारे कामाचं नियोजन होईल, आपण ते बघूयात. या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून लाभार्थी या गेवराई तहसीलला आलेले आहेत. सारा सावळा गोंधळ असल्यामुळे लोकांची खूप मोठी अशी या ठिकाणी पिळवणूक होत आहे. कोणत्याही प्रकारची तहसीलला पाण्याची सुविधा नाही. वयोवृद्ध लोक आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत. जर एखाद्याच्या जीवाला जीवितहानी जर झाली या ठिकाणी तर याला कोण जिम्मेदार असणार आहे? आपण या ठिकाणी आताच या लोकांच्या आपण काय प्रतिक्रिया आहेत, कशा प्रकारे तहसीलचं कामकाज चालू आहे, आपण त्या ठिकाणी प्रत्यक्षात आपण पाहिलेलं आहे. बघूयात आपण तहसीलदार साहेब काय बोलतात ते.